घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आपण इथं एक दोन रोपं लावलेले आहेत काळ्या हळदीचे. आणि काळ्या हळदीचे आता बरेच दिवस झालं मोठं रोप झालेलं आहे. याची ओळख करून घ्या. बघा, याचे पानं एक अशा प्रकारे आहेत. मध्ये एक असा कत्थई कलरचा काळ्या कलरचा एक पट्टा आहे. मागल्या बाजूनं बघा, मागून पण एक काळा पट्टा आहे. याचं बूड बघा कसं आहे ते. बघा, बूड पण काळ्या कलरचं आहे. खाली एक असा मोठा कंद राहतो खाली बुडाला, 100 ग्राम 200 ग्राम खाली असे खाली बुडाला कंद आहेत ह्याच्या. आणि 100% कंद मोठे झाले असतील आता. तर कंद काही कामाला, तुमच्या लक्ष्मी वृद्धीसाठी, तुमच्या पूजेसाठी, तर काही तांत्रिक कामाला ह्याचा वापर करतात लोक. तर अजून झाड मोठं व्हायला चालू आहे. बघा, हे दुसरं पान निघायचं चालू आहे, ह्याच्यातून मधून कोंब चालू आहे. इथं पण खाली एक बारका कोंब निघायचा चालू आहे. तर ह्याचे फायदे तांत्रिक कामात मित्रांनो असे आहेत. एक कंद तुम्ही पूजा करून पूजाला ठेवला, एक कंद तिजोरीत ठेवला, एक कंद असा दरवाजेवर बांधला घरात लक्ष्मी वृद्धीसाठी, तुम्हाला कमी पडणार नाही आणि लक्ष्मी सदैव तुमच्या घरात वास करील. ह्याच्यात काही मुळी शंका नाही. एवढा ह्या कंदाचा वापर होतो आहे. तर काळी हळद कुठे भेटली तर हिला रवी पुष्य नक्षत्र, गुरुपुष्य नक्षत्र अशा चांगल्या नक्षत्रावर काढून तुम्ही ह्याचा वापर करा. एखादं तुम्हाला वशीकरणासाठी कोणी काम करत नसलं, ही तोंडात तुकडा धरून तुम्ही त्याच्या संग बातचीत करा, तुम्हाला त्याचं काम बी होऊन जाईल. एवढं ह्या काळ्या हळदीचा तांत्रिक कामात उपयोग आहे. बघा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आणि हे काळ्या हळदीचे असेही ओरिजिनल एक 2-3 झाडं आहेत इथं असे आलेले. आता मोठं झाड झालेलं आहे, ह्याला फूल पण येईल. आता फूल आल्यानंतर मी तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ आणि दाखवीन काढून. परत भेटू मित्रांनो, चला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. राम राम.